नेटफ्लिक्सवरची adolescence नावाची एक डॉक्युमेंटरी फिल्म खरं तर खूप व्हायरल होती. त्याच्यामध्ये 13 वर्षाचा एक मुलगा असतो जो आपल्या वर्गातल्या 13 वर्षाच्या मुलीचा खून करतो, तो पण अनेक वेळा चाकू खुपसून. हे ऐकून आपल्याला थोडं शॉकिंग वाटतं, पण ही जर तुम्ही फिल्म पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल की हा सगळं करण्यामागचा त्या मुलाचा जो हेतू होता हा खूप भयानक होता. लांब जायला नको की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हे सगळं जे काय होतंय, आपले मित्रमैत्रिणी ज्यांना लाखो रुपयांचे पगार असतात पण त्यांच्या आयुष्यात असे स्ट्रेस असतात की आपल्याला कधी वाटतच नाही की हा माणूस ह्या सगळ्या भावनेतून जात असेल. ह्या सगळ्याचं कारण काय म्हणजे आपली जी पिढी आहे त्यांनी इतक्या सुखसोयी भोगल्या आहेत की मागच्या 100 पिढ्यांनी त्या कधीच भोगल्या नसतील. मग आपण दुःखी का आहोत? माझे मित्र वैद्य पुष्कर वाघ सायकोलॉजी करतायत आणि ते या संदर्भात अभ्यास पण करतात. तर त्यांचं असं निरीक्षण आहे की ही जी आपली पिढी आहे ती निसर्गापासून कुठेतरी लांब चालली आहे. निसर्गाचा स्पर्श नाही आहे, मातीचा स्पर्श नाही आहे, त्यामुळे हा तणाव निर्माण होतोय. दिलीप कुलकर्णी काका सांगतात की आपलं मन हे खूप अशांत झालंय, ते जर शांत करायचं असेल तर आपल्याला निसर्गात जावं लागेल. होतंय काय की आम्हाला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, ट्रेकिंगला जायचंय, फिरायचंय, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या इच्छा ह्या मनाच्या अग्नीमध्ये तुपाप्रमाणे पेटतात आणि त्यामुळे ती मनाची जी अग्नी असते ती अजून भडकते, ती शांत होत नाही. आणि ती जर शांत व्हायची असेल तर निसर्गात जाण्याशिवाय आपल्याला पर्याय नाहीये. जपानमध्ये स्ट्रेस वाढल्यानंतर जंगलामध्ये जायचं, तिथे निवांत बसायचं, अशी ट्रीटमेंट दिली जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आपण खरंच निसर्गापासून लांब गेलोय का? आणि लांब गेल्यामुळे आपण निसर्गापेक्षा आपलं स्वतःचं जास्त नुकसान करतोय का? आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि adolescence नावाची डॉक्युमेंटरी जरूर बघा, कारण आपल्या मुलांसाठी आणि आपल्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. धन्यवाद.